तर माझ्या मुलांना त्यांनी टॉर्चर करणं सुरू केलं. अक्षरशः माझ्या स्वराजला तर बोलले होते, तो काळा कोळसाच आहे, तो काळाच आहे, तो असाच आहे. ते सुद्धा माझ्याकडे प्रूफ आणि स्क्रीनशॉट आहे, जे की माझ्या FIRमध्ये मी लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे जाऊ द्या, एक मी त्या चॅनलचं नाव घेत नाही, कारण त्याच्यावर FIR झालेली आहे, त्याच्यामुळं मला अलाव नाही आहे त्या चॅनलचं नाव घेणं, पण मी इथं स्क्रीनशॉट लावून देणार आहे. तर त्याने डायरेक्ट ती रील उचलली होती तशीच्या तशी आणि त्याने त्या रीलवर टाकलेलं होतं की छपरीची मुलगी छपरी असं आहे. महिला उभ्या केलेल्या होत्या माझ्या विरोधात, तुझा आम्ही निषेध करतो, तुझा आम्ही हे करतो ते करतो, मोर्चा काढतो, तुझ्या घरापर्यंत येतो, तुझ्या गावापर्यंत येतो. आणि भरपूर महिला उभ्या केल्या होत्या. त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही याच्या विरोधात कंप्लेंट करा, हे करा, ते करा. परंतु कसं आहे, आपल्याला असं वाटते की हे खूप सोपी आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफस्टाईल मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सर्वात अगोदर तर हा लुक मी केलेला होता एका प्रमोशन व्हिडिओसाठी, जो की जस्ट झालेला आहे. आणि मी माझ्या चॅनल, दोन्ही चॅनलवर काम खूप कमी केलेलं आहे. मी फक्त आता पेड प्रमोशनचेच व्हिडिओ टाकत असते. तर मला काही कमेंटविषयी बोलायचं आहे आणि नेमकं म्हणजे माझी मुलगी कोणत्या हॉस्टेलला आहे काय हे सर्व तुम्हाला ऐकायचं आहे. आणि जे माझे विरोधक आहेत त्यांना पण खूप आतुरता झाली की जसं की माझं आहे की माझं नाही त्यांचं मुलं आहे आणि ते मी हॉस्टेलमध्ये नेऊन टाकलेलं आहे. तर मला अशा वयस्कर काकूला उत्तर द्यायचं आणि त्यांना या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे की तुम्ही ना माझ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये अडकलेले आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला सुद्धा मुलगी मुलं असणारच आहे, तर माझं काही चुकत आहे का हे तुम्ही नक्की सांगू शकता, कारण या व्हिडिओच्या कॉमेंट मी चालूच ठेवणार आहे आणि त्या काकूची मी आतुरतेने वाट बघणार आहे ज्यांनी मला ही कॉमेंट टाकलेली आहे, बरोबर. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी एक मला सांगायचं आहे की यूट्यूबवर असे काही लोक आहेत की जे मागील 2 वर्षापासून विनाकारण माझ्या मागं लागलेले आहेत की तू हे अशीच करते तशीच करते. ठीक आहे ना, मी चुकत असेल हे करत असेल तर तुमचं जेवढं बनते तेवढं तुम्ही करा. जवळच्या पोलीस स्टेशन माझ्या तक्रारी द्या, माझ्या अर्ज द्या, म्हणजे मी जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचणार. परंतु ते तुम्ही काहीच करत नाही. आणि दीड म्हणजे महिला उभ्या केलेल्या होत्या माझ्या विरोधात, तुझा आम्ही निषेध करतो, तुझा आम्ही हे करतो ते करतो, मोर्चा काढतो, तुझ्या घरापर्यंत येतो, तुझ्या गावापर्यंत येतो. आणि भरपूर महिला उभ्या केल्या होत्या. त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही याच्या विरोधात कंप्लेंट करा, हे करा ते करा. परंतु कसं आहे, आपल्याला असं वाटते की हे खूप सोपी आहे, परंतु तुम्ही ज्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार वागताना तर तो व्यक्ती त्याचा फायदे काढण्यासाठी तुम्हाला ढाल बनवतो, तो व्यक्ती तुम्हाला केस करायला लावतो, तुम्हाला सर्व करायला लावतो. परंतु जेव्हा ती प्रोसिजर चालू होते ना, तो व्यक्ती तुमच्या मागं येत नाही. ते कंडिशन तुम्हाला स्वतः पार करावं लागते. म्हणून सांगत आहे की माझ्या प्रकरणात पडू नका.
सगळ्यात अगोदर स्वरा कोणत्या हॉस्टेलला आहे, कुठे आहे या विषयावर मी तुमचं स्पष्टीकरण मी देऊन देते. सगळ्यात पहिले तर माझी मुलगी माझ्यासोबत राहत होती, त्याच्यावर भरपूर लोकांना म्हणजे प्रॉब्लेम होता की बाबा ही मुलीला व्हिडिओज करायला लावते, ही कॅमेराच पकडायला लावते. कसं आहे, मी जास्तीत जास्त एकटीच राहत असते. माझा नवरा येतो, तो मस्त एन्जॉयमेंट करतो, राहतो, खातो, पितो आणि माझ्या अंगावर कर्ज करून जातो. त्याच्यामुळे माझ्याकडे माझी मुलगीच होती, तर ती माझी व्हिडिओ शूट करत होती. आणि प्रत्येकांचे जे ब्लॉगर आहेत ते थोडा शूट त्यांची मुलं करतच असतात, परंतु या लोकांना त्यापासून सुद्धा प्रॉब्लेम होता. मग मी ठरवलेलं होतं आणि माझं हे ध्येय आधीपासूनच ठरलेलं होतं की मी जे सहन केलेलं आहे, जे काही पब्लिकचं रिॲक्शन म्हणा किंवा समाजाचं टोमणे बोलणे, हे मी माझ्या मुलीला ऐकू देणार नाही. आणि प्रत्येक आईला हेच वाटत असते की माझ्या मुलीनं हे उपभोगू नये, म्हणून मी आधीच ठरवलं होतं की एक तर हिला नवोदय द्यायला लावायची आणि जरी हिचा नवोदयला नंबर लागला नाही, आपण एक प्रयत्न करून बघायचा, नाही लागला तर आपण हिला प्रायव्हेट हॉस्टेलला टाकायचं, पण टाकायचं, बरोबर. तर देवाच्या दयेने नंबर लागलेला आहे, सर्व व्यवस्थित आहे, ठीक आहे. परंतु आणि तिच्या हॉस्टेलचं सांगते की जेव्हा आपण तिच्या हॉस्टेलमध्ये जातो तर तिच्या हॉस्टेलमध्ये जाण्यासाठी 3 गेट लागतात, बरोबर. म्हणजे एवढी स्ट्रिक्ट हे सेक्युरिटी आहे ना की तुम्ही त्याचा विचार पण करू शकत नाही की तिच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किती अटी आणि नियम आहे. सगळ्यात पहिले तर पहिल्या ठिकाणी जेव्हा तुम्ही जाता पहिल्या गेटवर, तर मोठं गेट आहे आणि तिथं गार्ड असतात, ते तुम्हाला विचारतात तुम्ही कशासाठी आले, तुम्ही ॲडमिशनसाठी आले, तुम्ही कशासाठी आले, कारण तिथं नंबर सहजासहजी लागत नाही. जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला व्हॉट्सअपला एक कार्ड येतं, एक पास येतं आणि ते पास दाखवूनच तुम्हाला गार्ड आत सोडतात, तोपर्यंत सोडत नाही. तर आपण तिथं पोहोचल्यानंतर किती वाजले, तुम्ही कशासाठी आले, तुम्ही रिक्षाने आले, ॲटोने आले, कशाने आले, हे सर्व तुम्हाला तिथं लिहून द्यावं लागते आणि त्याच्यानंतर तुम्ही पहिलं गेट पास करता, ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा दुसरं गेट येतं ना तेव्हा तिथं पॅरेंट्स अलाऊ आहेत, मग फक्त पॅरेंट्स. तर मग माझी मुलगी तिथं आहे तर माझ्या मुलीची माझी एक पास बनलेली आहे. आणि माझ्या मुलीचं जेव्हा मला विचारण्यात आलं होतं की तुमच्या व्यतिरिक्त कोणत्या व्यक्तीकडे आम्ही तुमची मुलगी देऊ शकतो, तर मी फक्त माझ्या आईचं नाव सजेस्ट केलेलं आहे, बाकी कोणाचंही नाही. म्हणून माझ्याकडे जी पास आहे ना त्याच्यावर 3च व्यक्तींचे फोटो आहेत, माझा, माझ्या मुलीचा आणि माझ्या आईचा. म्हणजे माझ्या पश्चात फक्त माझी आई माझ्या मुलीला भेटू शकते. असं नाही की गणेशजीवर माझा विश्वास नाही म्हणून मी ठेवलं नाही, पण नाहीच ठेवलं मी, कारण माझ्या मुलीच्या बाबतीत मी पूर्ण सेफ्टी घेत असते. आणि यावेळेस स्वराचं रडण्याचं कारण एक तेही होतं, कारण गणेशजी तिच्यासाठी जे काही पाहिजे ते बाहेरून आणत होते, ड्रायफ्रूट्स वगैरे तेच आणत होते. म्हणजे बाकीचं तिला ते रबर पिना वगैरे हे जे जे काही सामान आहे ते गणेशजीच तिला आणून देत होते. मी पण आणून दिलेलं आहे, परंतु तिला तो क्षण आठवण आला होता म्हणून ती रडली होती. ठीक आहे, हे झालं दुसरं गेट. आणि तिसऱ्या गेटवर जेव्हा आपण भेटतो ना तेव्हा आपल्याला तिथं आपला आधार कार्ड नंबर द्यावा लागतो, तुमची मुलगी कोणत्या वर्गात आहे, तुमच्या मुलीचा बॅच नंबर काय आहे, ती कोणत्या क्लासमध्ये आहे, म्हणजे तिची रूम ज्या रूममध्ये आहे तो रूम नंबर सांगावा लागतो आणि तिचा बॅच नंबर सांगावा लागतो. तर माझ्या मुलीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला हे सर्व करावं लागते, जे की तुमच्याच्यानं कधीच होणार नाही आहे. तर आता दुसरं आपण वळूया की मी हॉस्टेलचं नाव का सांगत नाही, बरोबर? तर असे काही यूट्यूबचे लोक आहेत की त्यांची माझी एवढी पण दुश्मनी नाही आहे, परंतु ते खूप वाढवायचा प्रयत्न करत होते आणि मला टॉर्चर करण्यासाठी. ते म्हणतो ना की प्रत्येक स्त्रीची किंवा प्रत्येकाची एक कमजोर नस असते आणि माझी कमजोर नस होती माझी मुलं. तर माझ्या मुलांना त्यांनी टॉर्चर करणं सुरू केलं. अक्षरशः माझ्या स्वराजला तर बोलले होते तो काळा कोळसाच आहे, तो काळाच आहे, तो असाच आहे. ते सुद्धा माझ्याकडे प्रूफ आणि स्क्रीनशॉट आहे, जे की माझ्या FIRमध्ये मी लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे जाऊ द्या, हो जाऊ द्या. आणि त्याच्यानंतर माझी मुलगी आणि मी आम्ही तेव्हा मिठाईचे डबे वगैरे करत होतो. तर आम्ही तेव्हा एक असा व्हिडिओ काढला होता की माझी मुलगी आणि आम्ही, ते म्हणजे माझी स्वरा इथं असताना प्रत्येक ती मला याच्या साथ देत होती. तर आम्ही तो व्हिडिओ काढला होता की बाबा आम्ही असं चाललो होतो. तर एक मी त्या चॅनलचं नाव घेत नाही, कारण त्याच्यावर FIR झालेली आहे, त्याच्यामुळं मला अलाव नाही आहे त्या चॅनलचं नाव घेणं, पण मी इथं स्क्रीनशॉट लावून देणार आहे. तर त्याने डायरेक्ट ती रील उचलली होती तशीच्या तशी आणि त्याने त्या रीलवर टाकलेलं होतं की छपरीची मुलगी छपरी असं आहे काहीतरी. मी इथं स्क्रीनशॉट लावते, माझ्याकडे आहे तो, कारण आता जोपर्यंत ती कोर्टात केस स्टँड होणार नाही तोपर्यंत सर्व पुरावे माझ्याजवळ सेव्ह पाहिजेत आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मी ती दिलेले आहेत. तर मला सांगा, हे सर्व असं एवढं टॉर्चर करणं चालू होतं, त्याच्यामुळेच मी तो निर्णय घेतला होता तिला तिकडे टाकण्याचा. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा एक महिला होती आणि जेव्हा मी सांगितलं, म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीशी मी ही गोष्ट शेअर केली की बाबा आता स्वरा जाणार आहे, तिचा नंबर लागला, असं तसं जे काही असणार ते, तर लगेच त्याच दिवशी एका महिलेने लाईव्ह घेतली आणि तिने डायरेक्ट म्हणजे त्याच दिवशी मला सांगा, तुम्हाला जर हॉस्टेलचा विषय घ्यायचाच असतो तर तुम्ही आधी का नाही घेतला? मी ज्या दिवशी व्हिडिओ टाकला की बाबा आज आता माझी मुलगीचा हॉस्टेलला नंबर लागणार, आता ती जाणार आहे, त्याच दिवशी नेमकी कशी काय लाईव्ह आली? ह्या सर्व गोष्टी जुळवल्या जातात कोर्टात. तर तिचं स्पष्ट इनडायरेक्टली असं मत होतं की तू जर आमच्यासमोर झुकली नाही तर आम्ही तुझ्या मुलीला हॉस्टेलमधून किडनॅप करू. मग मी लगेच माझ्या वकिलाशी बोलली आणि माझ्या वकिलांनी मला सल्ला दिला की ही लाईव्ह तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा, या लाईव्हची लिंक द्या, टायमिंग द्या, किती मिनिटाला ती महिला अशी बोललेली आहे, ते सर्व काही. तर मग मी तसंच केलं आणि त्या जेव्हा मी अर्ज दिला होता ना, त्याच्यात काही कमेंट करणारे आहेत, लाईव्ह घेणारी व्यक्ती पण आहे आणि अजून असे 1 ते 2 पर्सन आहे. आता तुम्ही इथं म्हणणार तुझा नवरा पण आहे का, तर नाही, माझ्या दोन्ही म्हणजे पहिला आणि दुसरा यापैकी एकही नवऱ्याचं त्याच्यात नाव नाही आहे, बरोबर. <clears throat> तर हे लोक आहेत. बरं, आता म्हणून मी या लोकांच्या बचावासाठी मी कधीही जाते. जे लोक म्हणतात ना की तू काही बस दाखवलं असेल, हे दाखवलं असेल, तर मला त्यांना सांगायचं आहे की ठीक आहे, मी दाखवलं असेल तुम्हाला रस्ता वगैरे, पण मी कॉमेंटमध्ये असं लिहिलं होतं का की चला ओळखा हा रस्ता कुठचा आहे, हे गाव कोणतं आहे, लिहिलं होतं का? नाही लिहिलं होतं.
तर त्याच्यामुळं मी माझ्या मुलीला तिथं टाकण्याचा डिसिजन घेतलेला आहे आणि मला प्राऊड फील होते की माझ्या मुलीला जे मी देऊ शकत नव्हती ती तिथं घेत आहे. तिचे गुण इथं लपले गेले होते, ती तिथं आता चेस शिकली, ती तिथं स्केटिंग करते, ती तिथं रनिंग करते, ती तिथं योगा करते, ड्रॉइंग काढते, मेहंदी काढते, म्हणजे सर्व काही. ते इन्स्ट्रॉलमेंट म्हणतो ना, म्हणजे ते योगा वगैरे असतात, प्रोग्राम असतो, ते वाजवतात ढोल वगैरे, ते असं ते पण ती वाजवू शकत आहे. पण त्याच्यामुळे इथं कसं आमचं गाव हे छोटं आहे, तिथं गेल्यामुळे तिचे ते सुप्त गुण होते ते बाहेर आलेले आहेत, ती तिथं खूप हॅपी आहे. परिणाम तुम्ही पण बघितलेला आहे की तिच्यामध्ये किती चेंजेस झालेला आहे. जेवढं इंग्लिश मला येत नाही आहे तेवढं ती बोलू शकते आणि याच्यात मला हे आहे गर्व आहे, म्हणून मी तिच्या हॉस्टेलचं नाव कुठेही डिक्लेअर केलेलं नाही आहे. तर मी त्या दिवशी एक स्वराचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला मी इथं त्या काकूचा, काकू म्हणत आहे, काकू तुम्हाला कोणाच्याही फाटक्यात पाय कधीच टाकायचा नाही. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही टाकला किंवा कुठेही तुम्ही माझ्याविषयी कंप्लेंट केली तर मी रेडी आहे, कारण तुम्ही मला त्रास दिलेला आहे, मी तुम्हाला त्रास दिलेला नाही आहे. तर ह्या काकूचं असं म्हणणं आहे, एक मिनटं, मी बाजूला त्या काकूचा फोटो लावत आहे, कारण त्या असा दावा केलेला आहे त्यांनी की मी इथेच राहते, स्वरा मला माहीत आहे की स्वरा इथंच आहे, मी सिटीचं नाव घेत नाही. आणि लपवायचे कशासाठी, शाळा मूर्खपणा. तर काकू तुम्ही ज्याला मूर्खपणा म्हणत आहे ना, मी इथं त्या काकूचा फोटो लावत आहे की हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, त्या काकूच्या घरापर्यंत गेला पाहिजे, कारण ह्या काकू जेवढ्या वयस्कर आहेत ना, याच्यावरून समजते की यांना निदान मुली बाळी असतील, सुना असतील, यांच्या मुलींना पण मुलगी असेल, तर त्याच्यामुळे त्यापर्यंत लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला पाहिजे की ह्या कारण नसताना कशाला याच्या त्याच्या फाटक्यात पाय घालतात, तर मला तेच कळत नाही. आणि या काकूला भरपूर लोकांनी रिप्लाय पण केले होते की दुश्मन आहे का तुमची. त्याच्यानंतर तुलय शहाणे एकाने हे पण सांगितलं होतं की तिथून त्या ताई पुढं जात असतील, कारण त्या नेहमी सांगतात की मला स्वराच्या हॉस्टेलला जाईपर्यंत 6 ते 7 तास लागतात, बरोबर. नंतर एका ताईने त्यांना हे पण रिप्लाय केलेला आहे की अगं बाई, ती एकटी मुलांना सांभाळते, लोक त्यांना त्रास देतात, भीती वाटते मुलीबाळीबद्दल, म्हणून तू कोण एवढी दीड शहाणी, कुठे पण राहू द्या, शिकत आहे ना, लोक असं पण जगू देणार नाहीत आणि तसं नाही, ती कुठे पण शिकू द्या, मुलगी आहे, ती कशाला सांगेल ती कुठे राहते ते. आता हल्ली खूप प्रकार चालले आहेत मुलीबरोबर, प्रत्येकाला आपलं मूल प्यारं असते, ते कसं पण असलं तरी. मी काहीच बोलली नाही, फक्त सांगितलंय त्यांना आहे म्हणून, ठीक आहे. तर अशा ह्या कॉमेंट्स होत्या. तर मला या काकूंना सांगायचं आहे की मी तुमची कॉमेंट ना काकू माझ्या वकिलाला दाखवलेली आहे, त्याच्यामुळं मला वकिलांनी एकच सांगितलेलं आहे की वकिलांनी आधी मला विचारलं की तुम्ही कोणत्या तरी व्हिडिओमध्ये असं बोललेलं आहे का की मी या गावा सिटीमध्ये आलेली आहे आणि या सिटीमध्येच माझी मुलगी आहे आणि हे माझ्या मुलीचं हॉस्टेल आहे. मी म्हटलं नाही, मी असं कुठेही दाखवलेलं नाही आहे, मी सिटीचं नाव कुठं सांगितलेलं नाही आहे आणि मी हॉस्टेलचं नावसुद्धा कुठं अजूनपर्यंत सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्यावर गुन्हा नोंद होऊ शकते किंवा होत आहे असं म्हणा.
कारण की तुम्ही माझी आणि माझ्या मुलीची प्रायव्हसी भंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मी काही तुम्हाला व्हिडिओ टाकल्यानंतर अशी कॉमेंट नव्हती केली किंवा मी ओळखा भाऊ हे गाव कोणतं आहे आणि चला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की मी कुठं आलेली आहे. मी असं बोलली नव्हती व्हिडिओमध्ये. जर मी असं बोलली असती की बाबा तुम्ही ओळखा, तर तुम्हाला कॉमेंटमध्ये टाकण्याचा अधिकार होता की ते कोणतं गाव आहे किंवा ते कोणतं हॉस्टेल आहे. परंतु तुम्हाला गैरसमज अजून मी पुन्हा एकदा दूर करून देते की तुम्ही स्पष्टपणे खोटं बोलत आहे की माझी मुलगी त्या गावात आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये आहे, कारण माझी मुलगी तिथं नाहीच आहे. हे मी कोर्टातसुद्धा सिद्ध करून देणार, परंतु तुम्हाला हे सिद्ध करून द्यावं लागणार की माझी मुलगी त्याच सिटीमध्ये आणि त्याच हॉस्टेलमध्ये आहे. आता याच्यामुळे कसे तुमचे प्रॉब्लेम वाढणार आहे. आता मी व्हिडिओ बंदच करत आहे आणि तुम्हाला फायनली एकच सांगायचं आहे सर्वांना की तुम्हाला मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माझी मुलगी हॉस्टेलला आहे आणि मी का लपवते. आणि इथून पुढेसुद्धा सर्व पब्लिकला माझी हात जोडून विनंती आहे की माझे काही असे प्रॉब्लेम आहेत किंवा आमच्यावर काही लोक एवढे हात धुवून टपलेले आहेत की आमचं चॅनल बंद झालं पाहिजे किंवा माझी मुलगी माझ्यापासून दूर झाली पाहिजे, असे भरपूर कारणं आहेत. त्याच्यामुळे मी माझ्या मुलीला म्हणजे हे करत आहे, प्रोटेक्ट करत आहे. म्हणून मी तिच्या हॉस्टेलचं नाव, गावाचं नाव कुठंही सांगत नाही आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तुम्हा कोणालाही सांगण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि मला माहिती आहे की हे जे कॉमेंट करणारे आहेत हे कोण आहे, यांचा उद्देश काय आहे, हे मला सर्व काही माहिती आहे. तरीसुद्धा या व्हिडिओमार्फत मी शेवटची तुम्हाला एक संधी देत आहे की विनाकारण मला तुम्ही आतापर्यंत त्रास दिला तो मी सहन केला, परंतु तुम्ही जर माझ्या मुलीच्या शिक्षणात अडथळा आणण्याचा प्रयत्न कराल किंवा तिला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करणार, तिथं मी गप्प बसणार नाही. कारण मी आता आधीची मोहिनी राहिली नाही, मी आता कायदेशीर पद्धतीने प्रत्येक याचा विचार करत असते आणि प्रत्येक गोष्टीचा कायदेशीर पद्धतीनेच उत्तर देत असते. तर आशा आहे की तुम्हाला माझं बोलणं समजलं असणार आहे. आणि ज्या कोणत्या काकू होत्या त्यांना माझी हात जोडून रिक्वेस्ट आहे की तुम्ही एक तर स्वतःहून कॉमेंट करा, तुम्ही कुठं राहता, तुमचा ॲड्रेस पाठवा, नाही तर सायबरमधून तुमच्या जे तुम्ही कॉमेंट केली होती त्याचा माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, प्लस तुमच्या चॅनलची म्हणजे मी लिंक पण घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे लवकरच आपण समोरासमोर भेटूच. आणि बाकीच्या लोकांना पण एवढं सांगायचं होतं की सॉरी, मी तुम्हालाही हॉस्टेलची माहिती देऊ शकत नाही आणि देणारही नाही. फक्त मला आता हे बघायचं आहे की हे जळणारे आहेत ना, यांच्यात धमक आहे का आता हॉस्टेलचं नाव टाकायची आणि गावाची नाव टाकायची. म्हणजे कसं, तुम्ही मला कितीही टॉर्चर करा पण माझ्या तोंडातून तुम्ही हे वधवूनच घेऊ शकत नाही की ती कोणत्या हॉस्टेलला आहे. आणि तुम्हाला हेच पाहिजे की मी ते बोलली पाहिजे की कुठं आहे, आणि ते चूक मी कधीच करणार नाही. आतापर्यंत मी भरपूर चुका केलेल्या आहेत, परंतु मी आता चुका करणार नाही आहे. तर असो, तुमचे विचार कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की माझं काय चुकत आहे, एका आईच्या नात्याने मी जे निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे की नाही. कारण कॉमेंटमध्ये तुम्ही सर्वांनी सांगितलेलं आहे की ताई तुझा निर्णय योग्य आहे, प्रत्येक आई आपल्या मुलीसाठी हेच करत असते. तर असो, जळणाऱ्यांना अजून जळा, आणि तुम्ही जर असे पावलं, चुकीचे पावलं उचलणार तर कायदेशीररित्या तुम्हीच फसणार आहे, मी नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.